Beyond the Noise.
नमस्कार. अनेकांना असं वाटतं की हिंदी आपल्या भारताची राष्ट्रभाषा आहे, पण गंमत म्हणजे हे खरं नाहीये.
अगदी.
भारतीय संविधानाने खरं तर कोणत्याही एका भाषेला राष्ट्रभाषा असं घोषित केलेलंच नाही. हा एक मला वाटतं खूप मोठा गैरसमज आहे.
हो, बरोबर आहे. संविधानाचा जो अनुच्छेद 343 आहे, त्यानुसार हिंदी ही इंग्रजीसोबत केंद्राच्या कामकाजासाठी अधिकृत भाषा आहे, पण राष्ट्रभाषा नाही. आणि राज्यांना तर आपापली अधिकृत भाषा निवडण्याचा पूर्ण अधिकार आहे. तर आज आपण जरा याच गुंतागुंतीच्या विषयावर बोलूया.
हो, नक्कीच. काही निवडक ऐतिहासिक नोंदी आणि विश्लेषणांच्या आधारावर भारताचे हे भाषा धोरण कसं घडलं, त्याचा इतिहास काय, महत्वाचे टप्पे कोणते होते, हे जरा समजून घेऊया.
उत्तम. सुरुवात मग संविधान सभेपासूनच करूया, कारण तिथेच या भाषेच्या मुद्द्यावरून मोठे मतभेद झाले होते असं दिसतंय.
निश्चितच. तो मुद्दा खूपच संवेदनशील होता तेव्हा. म्हणजे बघा, RV Dhulekar यांसारखे सदस्य होते जे हिंदीला राष्ट्रभाषा बनवण्यासाठी खूपच आग्रही होते.
हो, तर दुसरीकडे TA Ramalingam Chettiar होते. त्यांनी तामिळ, ओडिया, बंगाली यांसारख्या ज्या जुन्या आणि समृद्ध भाषा आहेत त्यांच्याकडे लक्ष वेधलं. त्यांचा मुद्दा असा होता की फक्त जास्त लोक बोलतात म्हणून हिंदीला विशेष दर्जा देणं हे इतर भाषांवर अन्यायकारक ठरेल.
आणि याच दरम्यान गांधीजींची हिंदुस्थानी भाषेची कल्पनाही होती ना?
हो, होती. गांधीजींना वाटत होतं की राष्ट्रीय एकात्मतेसाठी एक सामायिक भाषा हवी, म्हणून त्यांनी हिंदी आणि उर्दूचं मिश्रण असलेली एक सोपी हिंदुस्थानी भाषा पुढे आणली होती.
पण
पण मग फाळणीनंतर जे राजकीय वातावरण बदललं, त्यात उर्दू शब्द असलेली भाषा अनेकांना मान्य नव्हती. तो विचार मागे पडला.
अच्छा, मग यावर तोडगा कसा निघाला? तो जो मुन्शी अय्यंगार फॉर्म्युला म्हणतात, तो नेमका काय होता?
तो एक खूप महत्वाचा राजकीय समेट होता म्हणायला हवा. KM Munshi आणि N Gopalaswami Ayyangar यांनी हा फॉर्म्युला मांडला. अनुच्छेद 343चा तो आधार बनला.
काय होतं त्यात?
असं ठरलं की देवनागरी लिपीतील हिंदी ही अधिकृत भाषा म्हणून स्वीकारायची. पण, आणि हा भाग खूप महत्वाचा आहे, इंग्रजीचा वापर अधिकृत कामांसाठी पुढची 15 वर्ष म्हणजे 1965 पर्यंत सुरू ठेवायचा. यामागचा विचार असा होता की जी अहिंदी भाषिक राज्य आहेत त्यांना हिंदी शिकायला आणि प्रशासकीय बदल करायला वेळ मिळावा. एक प्रकारची तडजोड होती ती.
आणि ह्याचबरोबर संविधानाच्या 8व्या अनुसूचीमध्ये पण अनेक भाषांना स्थान दिलं गेलंय.
अगदी बरोबर. सुरुवातीला त्या अनुसूचीमध्ये 14 प्रमुख भारतीय भाषा होत्या. आज ती संख्या 22 झाली आहे.
बापरे!
यातून काय दिसतं तर भारताची जी भाषिक विविधता आहे ती मान्य करण्याचा आणि जपण्याचा प्रयत्न.
तरीही अजून जवळपास 30 भाषांना त्या सूचीत स्थान मिळावं अशी मागणी आहेच.
म्हणजे हा भाषेचा मुद्दा फक्त संविधान सभेपुरता नव्हता, पुढे जेव्हा राज्य पुनर्रचना झाली तेव्हा तो परत समोर आला.
हो, तो दुसरा मोठा टप्पा होता. सुरुवातीला म्हणजे 1948चा धर आयोग आणि 1949ची JVP समिती, म्हणजे नेहरू, पटेल, पट्टाभी सीतारामय्या यांनी भाषिक आधारावर राज्य बनवायला विरोध केला होता.
का?
कारण नुकतीच फाळणी झाली होती, त्यांना भीती होती की भाषेमुळे देश अजून विभागला जाईल.
पण मग आंध्र प्रदेश वेगळं राज्य कसं झालं? पोट्टी श्रीरामुलू यांच्या आंदोलनाचा त्यात मोठा वाटा होता ना?
हो, तो एक टर्निंग पॉइंट होता. तेलुगू भाषिकांसाठी स्वतंत्र आंध्र राज्याच्या मागणीसाठी पोट्टी श्रीरामुलू यांनी आमरण उपोषण केलं आणि 1952मध्ये त्यांचे निधन झालं.
अरे रे.
त्यामुळे आंदोलन इतकं पेटलं की सरकारला माघार घ्यावी लागली आणि मग 1953मध्ये भाषिक आधारावर बनलेलं आंध्र प्रदेश हे पहिलं राज्य ठरलं.
अच्छा, आणि ह्या एका घटनेमुळे मग इतर भाषिक गटांना पण बळ मिळालं.
अगदी तेच झालं. जणू काही मागणीचा पूर आला. मग सरकारने 1953मध्ये राज्य पुनर्रचना आयोग नेमला आणि 1956मध्ये कायदा केला, ज्याने तत्वतः भाषिक आधारावर राज्य पुनर्रचनेला मान्यता दिली.
यामुळे मग महाराष्ट्र, गुजरात, पंजाब, हरियाणा ही राज्य पण नंतर झाली.
बरोबर. 1960मध्ये मुंबई राज्याचं महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये विभाजन झालं आणि 1966मध्ये पंजाबचं पंजाब आणि हरियाणात. भाषा हा राजकारणाचा एक महत्त्वाचा मुद्दा बनला.
एक मिनिट, आपण मगाशी त्या 15 वर्षांच्या इंग्रजी वापराच्या मुदतीबद्दल बोललो. 1965 साली काय झालं त्याचं? तेव्हा तणाव निर्माण झाला होता का?
हो, नक्कीच. ती मुदत जवळ येत होती तसं अहिंदी भाषिक राज्यांमध्ये, विशेषतः तामिळनाडू, तेव्हाचं मद्रास आणि पश्चिम बंगालमध्ये खूप भीती निर्माण झाली. हिंदी लादली जाईल असं वाटू लागलं. मोठी आंदोलनं झाली.
अच्छा, मग सरकारने काय केलं?
तेव्हा पंतप्रधान नेहरू होते. त्यांनी 1959मध्येच आश्वासन दिलं होतं की जोपर्यंत अहिंदी भाषिक लोकांना मान्य नाही, तोपर्यंत इंग्रजी सह अधिकृत भाषा म्हणून वापरली जाईल. आणि या आश्वासनाला कायदेशीर रूप देण्यासाठी 1963मध्ये अधिकृत भाषा कायदा आणला. त्याने इंग्रजीचा वापर अनिश्चित काळासाठी सुरू ठेवला.
पण तरीही वाद पूर्णपणे थांबला नाही असं दिसतंय.
नाही थांबला, कारण कायद्यातल्या काही गोष्टींबद्दल अहिंदी भाषिकांच्या मनात अजूनही शंका होत्या. मद्रासमधल्या DMK पक्षाने या विरोधात मोठं आंदोलन केलं.
बापरे.
मग पंतप्रधान लाल बहादूर शास्त्रींनी पुन्हा नेहरूंच्या आश्वासनाची पुष्टी केली आणि 1967मध्ये कायद्यात सुधारणा केली. त्यातून हिंदी आणि इंग्रजी हे द्विभाषिक धोरण अधिक स्पष्टपणे स्वीकारलं गेलं. लोकांचा विश्वास जिंकण्याचा तो एक महत्त्वाचा प्रयत्न होता.
म्हणजे तेव्हापासून हिंदी आणि इंग्रजी दोन्ही भाषा अधिकृत स्तरावर सुरू आहेत.
पण आजही भाषा हा विषय संवेदनशील आहेच आपल्याकडे.
नक्कीच. आजही आपण बघतो, प्रादेशिक अस्मितेचे मुद्दे येतातच. मराठी माणूसवाद असो, ईशान्य भारतातले भाषिक तणाव असोत किंवा अगदी आपल्या फिल्म इंडस्ट्रीमधला उत्तर विरुद्ध दक्षिण वाद, भाषा हा लोकांच्या ओळखीचा, त्यांच्या भावनांचा अविभाज्य भाग आहे. त्यामुळे तो सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या महत्त्वाचा राहणारच.
तर एकंदरीत ह्या सगळ्या चर्चेतून हे स्पष्ट होतंय की भारताची खरी ताकद त्याच्या ह्या विविधतेतच आहे आणि संविधानाने कोणतीही एक राष्ट्रभाषा न निवडता अनेक अधिकृत भाषांना मान्यता देऊन ही विविधता जपण्याचा एक चांगला प्रयत्न केला आहे.
तुमचे म्हणणं अगदी बरोबर आहे. एका विश्लेषकाने खूप छान म्हटलंय की ज्या देशात टागोरांची बंगाली कविता आहे, मीराबाईंचे ब्रज भाषेतले अभंग आहेत, तमिळ संगम साहित्य आहे, संस्कृत वैदिक वाङ्मय आहे, ह्या सगळ्यांचा आदर केला जातो, तिथे भाषेवरून भांडणं योग्य नाहीत.
खरंय.
आपली मातृभाषा आपल्यासाठी महत्त्वाची असतेच, ती आपली भावनिक ओळख असते. पण त्याचबरोबर इतरांच्या भाषेचा आणि संस्कृतीचा आदर करणं हे देशाच्या एकतेसाठी खूप गरजेचं आहे.
आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार मनात येतोय. इतकी वर्ष आपण वादविवाद केले, तडजोडी केल्या, पण आजच्या काळात केवळ भाषिक सहअस्तित्वाच्या पुढे जाऊन खरी भाषिक सलोखा, एकमेकांच्या भाषांबद्दल आत्मीयता वाढवण्यासाठी आपण अजून काय नवीन गोष्टी करू शकतो, याचा विचार करायला हरकत नाही.